आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय कुमारी मुस्कानताई गाढवे यांच्या वाढदिवसानिमित्त, विसाव्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री रोशन गाढवे यांच्याकडून बेघर निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना दिवाळीनिमित्त भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल अ, मुस्कानताई गाढवे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी आदरणीय कुमारी मुस्कान गाढवे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, बेघर निराधार असलेल्या खऱ्या गरजूंना आज भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गाढवे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंच पंचवीस रोजी या ठिकाणी खऱ्या गरजू निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांना आज रोजी या ठिकाणी उत्कृष्ट भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल अ, गाढवे परिवारांचे मनापासून आभार. गाढवे परिवारांनी अ, अनेक अन्नधान्य दिलेले आहे, कडधान्य दिलेलं आहे. त्याबद्दल गाढवे परिवार परिवारांचे मनापासून आभार. आणि या ठिकाणी जी स्वीट आपण पाहतो आहे, या ठिकाणी ही स्वीट आहे आदरणीय सुनीलजी देशपांडे आमचे मार्गदर्शक यांच्या यांच्याकडून चेन्नई येथून आलेली ही स्वीट आहे आणि उत्कृष्ट स्वीट या ठिकाणी दिली जात आहे. बेघर बांधवांना या ठिकाणी उत्कृष्ट स्वीट या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. चेन्नई येथून आदरणीय सुनीलजी देशपांडे यांनी आणलेली आहे. आणि आदरणीय सुनीलजी देशपांडे सरांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. मित्र हो, मुस्कान हिचा जन्मदिवस अगदी आनंदाने आणि खऱ्या गरजूंना बेघर निराधार निराश्रितांना मायचा घास मिळावा म्हणून या ठिकाणी अ, भोजनसेवा दिली जात आहे. मुस्कान गाढवे हिचा जन्मदिवस आणि जन्मदिनानिमित्त या ठिकाणी खऱ्या गरजूंना भोजनसेवा दिली जात आहे. त्याबद्दल मुस्कान यांच्या जन्मदिनानिमित्त कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपयाचा किराणा Nandadip Foundation ला मिळालेला आहे. त्याबद्दल मुस्कान गाढवे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा आणि गाढवे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.